अमित साटम यांच्या ऑफिसवर इंग्रजी पाटी लावलेली आहे. मराठी एकीकरण समितीनं महापालिकेकडे या संदर्भात तक्रार केली आहे. भाजपचा मराठी द्वेष किती आहे हे उघड होतंय असंही मराठी एकीकरण समितीनं म्हटलंय. भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या कार्यालयावर इंग्रजी पाटी लावलेली आहे. त्या पाटीवरून मराठी एकीकरण समितीनं या संदर्भात तक्रार केलेली आहे. भाजपच्या ऑफिसवर इंग्रजीमध्ये पाटी लिहिलेली आहे. अमित साटम यांच्या ऑफिसवरची पाटी आहे ती इंग्रजीत लिहिली आहे, त्यामुळे महापालिकेकडे मराठी एकीकरण समितीनं तक्रार केली आहे आणि भाजपचं हेच का मराठी प्रेम असा सवालही उपस्थित केलाय. मराठी एकीकरण समिती आता आक्रमक झाली आहे, कारण भाजपच्या मुंबई अध्यक्षांच्याच कार्यालयाबाहेर इंग्रजीत पाटी लिहिली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांच्याकडून. संजय, मुंबई अध्यक्षांच्याच कार्यालयावर इंग्रजीमध्ये पाटी दिसते, काय नेमकं मराठी एकीकरण समितीचा आता स्टँड असेल?
नक्कीच महाराष्ट्र राज्याची प्रथम भाषा म्हणून मराठी भाषेला स्थान दिलं गेलं पाहिजे, यासाठी अनेक राजकीय संघटनांकडून, विविध सामाजिक संघटनांकडून देखील आंदोलन करण्यात आले होते. यानंतर मुंबई दुकान आस्थापना नियमांतर्गत जे आहे ते मुंबईतील जी कार्यालय असतील किंवा दुकाने असतील यावरती पाटी नाम फलक जो आहे तो मराठीत लावणे अनिवार्य करण्यात आलं होतं. इंग्रजीला देखील त्या ठिकाणी स्थान होतं, मात्र मराठी अक्षरही मोठी असणे अपेक्षित होतं. मात्र मुंबईचे जे भाजप अध्यक्ष आहेत अमित साटम यांच्या कार्यालयाचा जो फलक आहे तो हा फक्त इंग्रजी भाषेमध्ये असल्याचं या ठिकाणी दिसून येते आणि यावरच आता मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख यांनी आक्षेप घेतलेला.
हां
या संदर्भात त्यांनी मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार देखील केलेली आहे.
हं, हं.
वास्तविक पाहता पालिकेकडून अशा मराठी भाषेला डावलल्या जाणाऱ्या आस्थापनांवरती कारवाई केली जाते. साधारणपणे दोन हजार इतका दंड देखील आकारला जातो.
होय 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 मात्र इकडे सत्ताधाऱ्यांच्याच अशा पद्धतीच्या इंग्रजी पाट्या पालिकेला दिसत नाहीत का असा सवाल उपस्थित होतोय.
मात्र आता महापालिका
संजय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मराठी एकीकरण समिती आता या प्रकरणी आक्रमक झालेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.